हो, इंटरनेटवर व्हायरल करून टाका.
काढला का?
मी वाढणार तुम्हाला. मी मी पाच मी सकाळी पा मी पाच साडेपाच वाजता उठतो. सकाळी उठल्यानंतर मी अं, मी ह्या लोकांना परेशान करत असतो, माझं काम आहे.
आहे मुलाखत घे व्हिडिओ.
त्यांची एंट्री झालेली आहे.
काय नाही असं चाललं.
पण अं, मी काही बोलणार नाही.
बोला आता.
हे मी दिलेलं आहे माझ्या मानाचं, तुम्हाला खावं लागेल बस.
माझं जेवण झालेलं आहे.
माझं जेवण झालं माहिती नाही, हे बघ असं मग मी याच्यात घालून टाकणार.
रस्सा जास्त झाला थोडा पातळ.
हा, बाकी जेवण शिरा आणि गुलाबजामुन. मी वाढणार तुम्हाला मी.
मला जेवायचंच नाही, तू वाढणार आहे म्हणजे.
हो, मला जेवायचं नाही, हे माझं जेवण झालेलं आहे.
मला माहिती नाहीये, तुम्ही एकदाच घेतलं, तुम्ही फार कमी जेवलात. तुम्ही घरी जाऊन पुन्हा जेवणार आहात का? इथं आपल्या गणपती बाप्पा गावी गेले तर महाप्रसादाचं जेवण आहे, हे तुम्ही खाऊन घ्या बरं.
अहो मला एक अहो मला एकदाच प्लेट.
अ, तुम्ही खाऊन घ्या बरं, असं, असं, असं खाऊन घ्या, असं खा. ए, खा पोरे.
अजून द्या, अजून द्या, अजून द्या, अजून द्या, अजून द्या. हे तुमचं काहीतरी दिसतंय.
ते ना.
अरे झाकून ठेवायची वस्तू आहे का ती? नाही नाही, ए लपडे ना बाई, थांब थांब थांब.
एक मिनिट. आम्ही आम्ही लिमिटेडच खातो का माहिती का? असंच राहिलं पाहिजे.
अरे तुम्ही जाड व्हा ना.
नाही.
हिला हे म्हणे मला फक्त लोणचं वाढले, पापड कुठे? माझा कुठे सोडतोय ना पापड सध्या, सांगा बरं.
मग द्या ना आता पापड तुम्ही. मग विचार विचारायचं कसं?
पापड घमील्यात आहे आणि गुलाबजाम
मी अ, मी कार्यवाहकाचं काम करत आहे. सर्वांना जेवण वाढत आहे, महाप्रसाद वाढत आहे. गणपती बाप्पा विसर्जन करत आता आपल्या इथे सगळं.
बोला आता.
मी काही बोलणार नाही. हे मी दिलेलं आहे माझ्या मानाचं, तुम्हाला खावं लागेल बस.
माझं जेवण झालेलं आहे.
माझं जेवण झालं माहिती नाही, हे बघ असं मग मी याच्यात घालून टाकणार.
रस्सा जास्त झाला थोडा पातळ.
हा, बाकी जेवण शिरा आणि गुलाबजामुन. गुलाबजामुन गुलाबजामुन. मी वाढणार तुम्हाला मी.
मला जेवायचंच नाही, तू वाढणार आहे म्हणजे.
हे आण, हे ओमकार आण इथं.
रस्सा जास्त झाला, भात अजून द्या.
हा, हे थांब, हा, थांब.
मला होय, मला नको आहे.
वाया घालवलं ना तुमच्या दोघांकडे बघते.
ए शिरा आण, शिरा आण. शिरा या ठिकाणी महाप्रसाद चालू झालेला आहे, चला लवकर.
हे रामल्या, मोबाईल कोणाचे येतो दोन्ही पण.
हो, मला जेवायचं नाही, हे माझं जेवण झालेलं आहे.
मला माहिती नाहीये, तुम्ही एकदाच घेतलं, तुम्ही फार कमी जेवलात. तुम्ही घरी जाऊन पुन्हा जेवणार आहात का? इथं आपल्या गणपती बाप्पा गावी गेले तर महाप्रसादाचं जेवण आहे, हे तुम्ही खाऊन घ्या बरं.
अहो मला एक अहो मला एकदाच प्लेट.
अ, तुम्ही खाऊन घ्या बरं, असं, असं, असं खाऊन घ्या, असं खा. हा, तुला घ्या. तुला काय वाढायचं?
तिला वाढा.
तुला नाही करता. हा, नाही. हा, ऐक.
तेव्हा तिच्या पुढची पत्रवळीच उडाली.
हा, निघा. मोठी कर.
इकडे या.
ए, मी लातच घालत तुला इकडे आलं.
मी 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 वाटते मी मी म्हटली ना, नुसती पटेली करतो, वाढत नाही तर मला मी वाढतो तुला.
पण इकडे. मला नको वाढू, पळा तिकडं.
हा,
अरे, ज्ञानूचा फोन राहिलाय. हातात घेतल्यावर तुझा फोटो दिसला की समजलं ज्ञानूचा फोन राहिलाय. बापू या. हा कुणाचा राहिलाय कुणाला माहिती.
ए,
संगत जेवायचंय का? असू द्या, तुम्ही इकडे या, तिघी
ए, खा पोरे.
अजून द्या, अजून द्या, अजून द्या, अजून द्या, अजून द्या.
मी काम करतो.
भात जास्त लागतो ना.
ते परत तिच्या समोर.
मी वाढणार मी.
या कामगाराचा पोळी व्हिडिओ काढती नाही का? काम करतोय बारी लाटक्या.
हा.
या इकडं.
ए पूजा, तुझ्या इथं टाकून घ्या, आम्ही दोघं बसतो इथे.
इकडे या, इकडे.
हा, तिच्यापाशी बसली तुझ्या.
हा बस तिच्यापाशी.
ए, इथं बसायचं त्यांना जेवायला.
ताट ताटच
बसायचे रे भाऊ हे दोघं जणी.
शिरा.
ए, बसू दे.
शिरा शिरा का मला.
बसू दे, बसू दे.
ए, डीमार्टचं लोणचं द्या, डीमार्टचं लोणचं.
ए, जा, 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 जा.
चल, लय त्रास देतो.
काय काय
सुनीता हालायचीच नाही आता जागची.
दोन खेळी कोण आहे?
बस ए उठ. तिथं मी भाऊल्याला जेवायचं त्याच्या पोटी तुझं कुठं चाललंय?
दोन खेळी. हा, थांब, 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 थांब. हा, इधर आहे, मग पकड.
या ते दिसेना ताटात आहे, ताटात दिसेना रोज चालू दे.
आज या ठिकाणी हे खावा तुम्ही जरा, हे खावा.
नाही.
ए, अरे इकडे ये तू.
हा, या, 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 या.
कोण? भाऊ जेवले.
मी मी
सोन्या नाही, मोन्या नाही. आला
ए ताट कर पूजा.
यार.
तिथं जेवाय वाढ पहिलं.
पुढं हे थांब, इकडे वाढले.
हे राहू दे.
हा
अहो तुम्ही इकडे या राव काका.
हा.
ते खायचे त्यांना. त्यांचं कंबाट दुखतंय.
पाटान अरे पाटान माहिती.
आता
ताटच भरता का?
ए, आता अजून दे.
मोठा खावा ना तुम्ही थोडा.
काय आणलं बाब्या?
नाही.
हे लागल लागलं का?
ए जेव दे.
जरा भाजी बाजूला घ्या, आता विषय आहे. आणि ते गुलाबजामुन लोणच्या पापडची बरणी बादली आली घेऊन ये.
ए शिरा वाढ. आणायची बालदी.
पापडाची बाटली.
पापडाची बालदी आणते आणि गुलाबजामची पिशवी आणते.
लोणचं लोणचं आणि गुलाबजाम गुलाबजाम जिलेबी आणले.
थांब जरा.
ए, तुमचं काहीतरी दिसतंय.
ते ना
अरे झाकून ठेवायची वस्तू आहे का ती?
तो व्हिडिओ काढते सगळं येते त्याच्यामध्ये. काय पण पडा.
पोरगा बघतोय का तुला?
हा?
ए, पोरगा बघतोय कसं तुझ्याकडे?
हा.
ते ते बी तसंच करणार आहे. बघतो आता पप्पा काय करताय.
शिकून घेतलं आता.
ए, तू बघून घे म्हातारं कसं होतं आपलं ना आपण कसं करणार आहे.
त्यांना भात द्या हो.
कोणाला? सारिका.
बोला आता. पाच वाजता उठून काय करता बोला.
आली होती ती.
मी पाच मी सकाळी पा मी पाच साडेपाच वाजता उठतो.
घ्या जेवून घ्या आता.
सकाळी उठल्यानंतर मी अं,
आईची मुलाखत घे व्हिडिओ
गणपती बघून आले.
नाही, थोडंफार मी घरामध्ये वॉर्मअप करतो, नंतर मग ग्राउंडला जातो पळायला थोडंफार.
वाट बघ.
हा, पण थोडंफार पळायला जातो मी, थोडं रनिंग करतो. रनिंग केल्यानंतर थोडंफार परत मी थोडा व्यायाम करतो.
पळायला जातो.
नंतर मी पुन्हा घरी येतो.
वाटत तर नाही तुला बघून.
हा.
घरी आल्यानंतर मी थोडंफार घरी अं, माझं पिल्लू आहे, माझा बेबी हे बघ ना, तू तुला कुठे झालं
हे खरंच वाटत नाही पण तू असं काही करतो.
घरी गेले.
दिसतंय का तुला असं कुठे?
ए बंटीला भात दे राहुल.
स्लिम फिट.
आणि मग राहिलेला माझा जो संडेचा दिवस असतो, मी ह्या लोकांना जो परेशान करत असतो, माझं काम आहे.
छोटा राजांची एंट्री झालेली आहे.
काय नाही असं चाललं.
कोणाला आ, कोणाचं कोणाला
छोटा राजांची एंट्री झालेली आहे.
हा, तो छोटा
हा, ही याला कशी बरोबर करते का? मी बोललो सुनीता, सुनीता बोलते काय बोलते? मी सुनीता बोलतो.
सुनीता, सुनीता कोण माहितीये का?
हा, सुनीता पण माहिती आहे का? मग मी बोललो, मग तू अशी ओळख करून दे, मी सुनीता अगोदर हुंब्यांची होती, आता कवितेची झाली. मी म्हणतो तिला.
ओय.
ए तो जेवलाय.
हो, डबल जेवाय देऊ नका त्यांना.
डबल जेवाय द्या म्हणजे डबल बडबड करी.
मी ऐकून घ्या, मी यांना सांगतो काय काय मेनू आहे स्वीटमध्ये, काय काय मेनू आहे
ए जेव दे पोरीला.
जेवू द्या.
ए त्या हिला बोलत होती, कुठं गेली का ती?
म्हणून म्हणून बोलत होतो आमच्या बरोबर जेवायला बस.
अरे मी
आतापर्यंत जेवण थोडं तरी पोटात गेलं असतं.
मगाशी अमोल. ए अमोल, ऐक, ऐक, लक्ष्मी इथून दे ना.
ए मग
तू शिरा नाही रे.
ओ, वैष्णवी जेवली का?
तू शिरा घेत नाहीस का? आपल्याकडे स्वीटमध्ये चार पदार्थ आहेत.
काय घ्यायचं नाव आहे?
स्वीटमध्ये आपल्याकडे चार पदार्थ आहेत. मी नवीन घड्याळ नवीन घड्याळ घेतो आहे.
होय.
कुमारी दामिनी, हा. कुमारी दामिनी आणि नाव काय बेटा? तुझं नाव काय? चंद्रिका, अंजली, अंजली सुद्धा. आणि याला सनी होते त्यांनी असा. हा. आपल्याकडे स्वीटमध्ये चार प्रकारचे पदार्थ आहेत.
ए कोण नसलं ना, फक्त ह्या एकटा असला तर अख्खं लगीन पार पडल. पाय बाजूला.
तर आपल्याकडे आहे पहिले म्हणजे गुलाबजाम आहे आपल्याकडे, जिलेबी आहे आणि गणपती बाप्पाच्या उरलेली प्रसाद म्हणून बुंदी आहे आणि शिरा आहे. तुम्हाला काय हवं आहे दामिनी मॅडम?
मला स्वीट आवडतच नाही, प्रश्नच नाही.
मग मसाल्याची बरणी घेऊन या. स्वीट नाही आवडत तुम्हाला द्या.
स्वीट मध्ये घालून द्या.
हे अरे मग असं झालं, चेतनची बायको इथं बसली होती. सगळं खाऊ वाटतंय, पण एक टोप पीस केला, सगळ्या त्याला टाका, सगळं खाऊ वाटतंय.
सगळंच खाऊ वाटतंय वास सगळा.
आणि मग बायको इथं बसली, त्याला म्हटलं बघ स्वीटमध्ये ना काय काय खाणार?
ए पळा.
ती म्हणते मला शिरा आवडत नाही. ती म्हटली ना, मी तिला बोला, मी म्हणजे अजून गुलाबजाम आहे आणि बुंदी आणि जिलेबी आहे. गणपतीची आपली उरली बुंदी आहे, बाकी जिलेबी अच्छी आहे.
काय
म्हणजे शिरा पण नाही खात. ती बोलली गुलाबजाम घ्या. तोंडात बडवय कोण नाही, म्हणजे गुलाबजाम द्या. आता मी म्हटलं गुलाबजाम कुठे? वीस रुपयाचा म्हणजे गुलाबजाम घेऊन ये. तुला काय हवं? हा ना, मी वाटतं मी
ए, ए, या.
काय नाही.
आम्ही लिमिट एक मिनिट, आम्ही आम्ही लिमिटेडच खातो का माहिती, असंच राहिलं पाहिजे.
ए लपडे ना बाई, थांब थांब थांब. अरे तुम्ही जाड व्हा ना, चौकटी भरल्याचे पैसे मी
नाही.
ए मग या जेवू दे ना त्यांना.
देतो तुम्हाला.
तुम्ही कार्ड
नाही, हा थांबा थांबा थांबा, मी थोडा वाढेल मग, मी मग थोडा खायले मग तुम्ही. हा मग हा हा ना, तुम्ही आणि तुम्ही तुम्ही भाजी टोप आणा बरं.
जेवू दे ना ए बारकिया. दे त्याला भाजी
ओ भास्कर.
हो वहिनी, फुकणे बिकणे काढा.
फुकणी बिकणी काढा मग याला ना.
मला घ्यायचा होता रवा.
ए, आमच्या इकडं असं
तो तिकडे बसलाय, तो तो तिकडे घरात बसलाय.
ए घे ए त्याला रवा दे.
शिरा घ्यायचा होता, शिरा.
ते तुम्हाला तसं वाटतं, पण आमच्या इकडं असंच असतंय.
बा थोडाच दे, थोडाच दे बा, तोंड गोड करायला. गावी लग्नात असते, लग्नात
असं लग्नात पुण्याला लय त्रास देतात जेवायला, लय त्रास देतात येड्यावानी.
आता उडून जाशील तू पापेल. हा फॅन बंद कर दादा, उडायला लागला.
ए मस्ती नको करू रे बघ्या भास्कर, आजारी आहे.
आजारी आहे का तू?
हा, ते आजारी आहे, राहू दे.
का अंग सोडून थंडी ताप काय?
हा हा, सगळं.
तिला ही म्हणे मला फक्त लोणचं वाटले, पापड कुठे? माझा कुठे
मग द्या ना आता पापड तुम्ही. मग विचार विचारचं कसं?
पापड गमेल्यात आहे आणि गुलाबजाम प्लास्टिकच्या पिशवीत.
मग ते काय आलं मग ते प्लास्टिक
मग ते आता ऑर्डर दिली अजून आलं नाही, आल्यावर सांगितलं. येतात ते अर्ध्या रस्त्यात.
त्या दिवशी माझ्या पोराला काम करतो, खूप पोरं काम काम करतो आणि तिथे रोड पण उभे होते. बाहेर गेलो मी आणि त्यांना बोललो, अरे समोसा पाव वडापाव काय खाणार?
मसाले भातावर कोथिंबीर असते, ह्याच्यावर असते काय?
एक म्हटलं भजी पाव, एक म्हटलं कांदा भजी.
पाणी घ्या, पाणी.
मला येडगाव धरणं जावं लागलं.
हो, व्हायरल करून टाका. क्रॉप करू ना, क्रॉप करू.
ब्लॉगच करणार आहे आता.
आईला तुमच्या.
चेंबूर मधल्या.
आईला काय बाई.
काय आहे रे?
आता याच्या परातीचा भात सगळ्याच्यात घेतला ना, आता परातीचा कालवण घ्यायचा ना, तर शिरा घ्यायचा, लोणचं घ्यायचा, तो खायचा.
मी काय ती काय?
का?
पार्सल चाललंय.
काय झालं?
त्याला बघ.